धामणी तुळशी खोऱ्यातील जनता स्वाभिमानी रांगडी आहे. ती गद्दार व महागद्दारांना या विभागात थारा देणार नाही. हा भाग दुर्गम वाड्या वस्त्यांचा असून शेती व पशुपालन हा येथील पारंपरिक व्यवसाय आहे. येथे रोजगाराचा कोणत्याही मोठ्या संधी उपलब्ध नाहीत. आजी माजी आमदारांनी या जनतेचा फक्त मतासाठी वापर करून घेतला आहे. त्यांचे प्रश्न जैसे थे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था व सहकाराच्या माध्यमातून या विभागातील जनतेने मला गेली 3 दशके साथ दिली आहे. ही जनता आता मला विधानसभेत पाठवून नवा इतिहास रचतील व विजयाची सलामी देतील, असे प्रतिपादन राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांनी धामोड, तालुका राधानगरी येथे जाहीर सभेत बोलताना केले आहे. प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी MD Gaikwad हे होते. स्वागत KL Bornak यांनी केले. यावेळी बोलताना सिने अभिनेता शुभम पाटील म्हणाले की ही प्रचारसभा नव्हे तर विजयी सभेचा ट्रेलर आहे. तसेच या जनतेला परिवर्तन पाहिजे असून ए वाय पाटील यांचा राजकीय सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना विजयी करतील. शिवाजी पाटील, विवेकानंद पाटील यांनीही आपल्या भाषणातून आजी माजी आमदारांचा खरपूस समाचार घेतला. यावेळी जयसिंग खामकर, विलास हळदे, आनंदा टिपुगडे, तुषार शेळके, सागर खोत, सुभाष नलवडे, जयंत कोतेकर, शामराव मरळकर, प्रवीण पाटील, दीपक पाटील, सर्जेराव चौगले, प्रवीण तेली, केरबा जंगम, रघुनाथ पाटील, संभाजी बडाम, आनंदा पाटील, सलीम पखाली, आनंदा सुतार, बारकू पखाली व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश लोळगे यांनी केले तर आभार चंद्रशेखर तेली यांनी मानले. धामोड येथील सभेसाठी ए वाय पाटील यांच्या प्रचारार्थ कनोलीतर्फे असंडोली व परिसरातील युवकांनी भव्य अशी मोटारसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले व विजयी करण्याचा निर्धार करण्यात आलाय. तसेच धामोड येथील सभेत स्थानिक महिलांचा बरोबर पखालीवाडी येथील 100 महिला उपस्थित होत्या. त्यांची उपस्थिती व मोठा उत्साह या सभेत दिसून आलाय.
आणि धामणी आणि तुळशीचे जे अनेक प्रश्न आहेत ते पहिल्या 6 महिन्यात धामणीच्या धरणाचं जे जे मगाशी आपले पत्रकार सांगितले, धामणीच्या धरणाचा प्रश्न असेल, पुनर्वसनाचा प्रश्न असेल, अनेक या तालुक्यातले प्रश्न असतील, 100% पहिल्या 6 महिन्यात मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. ठामपणाचा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तुमच्या सर्वांचाच मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला पाठिंबा द्यायला आलेल्या माझ्या पकालेवाडीच्या माझ्या भगिनीचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अजून बरीच मंडळी मला पाठिंबा द्यायची पाठिंबा आलेले आहे की पाठिंबा देणारे त्यांची वाट बघायला लागली. निश्चितपणाने एकापेक्षा आहे अनेक मंडळी येऊन मला पाठिंबा देत आहेत, ताकद देत आहेत, लोकांना खात्री वाटलेली आहे. या रायगाव तालुक्याच्या खऱ्या अर्थाने विकासाच्या कल्पना पुढे न्यायच्या असतील, ए वाय पाटलासारखा सक्षम पर्याय तो समोर आला. ए वाय पाटलाला ताकद देऊया, शक्ती द्या, ए वाय पाटलाला मतदारसंघाचा आमदार करूया. ही भूमिका या तालुक्यातल्या सगळ्या मंडळींनी घेतलेली आहे. हे मनापासून तालुक्यातल्या सगळ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो.
धामोडहून Dudhasakhar News9साठी अविनाश तराळसर.